रामोदे आपले आदरणीय सरपंच उपसरपंच सर्व ग्रामपंचायत सदस्य विविध आणि आघाडीचे माझे सर्व सहकार या राज्यात युती सुद्धा आहे आणि आघाडी सुद्धा आहे आणि मुंबईकर मंडळी असेल पुणेकर मंडळी असेल गुंजळवाडीची उपस्थित सर्व आजच्या सलामात प्रमाणे याही वर्षी यात्रेला आले सगळे माझे शेतकरी बंधू बघिने ज्यांचा कलगेतुरा या ठिकाणी आहे ते आदरणीय लव दादा कदम कर्जत आणि दुसरे आमच्या आपल्या सर्वांची आपल्याला कल्पना आहे शाहीर रामदासजी गुंड तानाजी माळवणकर म्हणजे तुम्ही आज नावाला आहे म्हणजे माझ्यासारखी तुमची अवस्था झाली म्हणजे तू आपल्याला पार्टी नाही आपण इथे मध्ये लटकलेलो लिहिलो हसू द्या तर मालवतकर आहेत आदरणीय आमचे मित्र शाहीर गुंड या ठिकाणी आलेले आहेत उपस्थित आपण सर्व बंधू भगिनी पत्रकार बनतो आणि उपस्थित सर्व सहकारी मी दरवर्षी या यात्रेला येतोय कित्येक वेळेला ये खाली बसून आम्ही मांडी घालून जेवण सुद्धा घेतलेलं आहे कधी कधी पावसाची वेळ आली तर पळापळ पण झालेली आहे जेवताना हे सगळे अनुभव या वाडीशी माझे जोडलेले आहेत फार जुन्या पद्धतीने इथे पिंपळगावचं पाणी जायचं परंतु आनंदराव पिंपळगावचं पाणी जाताना हे स्केप नसायचा लोकांची मागणी होती आणि ही मागणी तुषारशे चालली काय चालू दोन मिनिट थांब झाला तुम्ही माझे सहकारी सगळे असं काय करत मी माझी असलो म्हणून काय नावाला आमदार तर आहे थोड तर अण्णा इथं आहेत माऊली शेट आहेत अध्यक्ष इथं आहेत आपण सगळे मंडळी आलेले आहात तुषार शेठ आहेत आनंदराव आहेत माझ्या आधी आनंदराव बोलले आता वल्लभ सर आहेत तर एकाची नावं घ्यावे अनेकशी नावं आणि माझ्या मागणी आली माझ्या आमदारकीच्या काळामध्ये मी बेल्ला असेल गुंजाळवाडी असेल किंवा पुढे गेल्यानंतर तुम्हाला बेल्ल्याच्या वरती असेल पिंपळगाव असेल या सगळ्या ठिकाणी एका वेळेला एका वेळेला एका टायमाला शासनाची ऑर्डर नंतर पण माझ्या शब्दावर या शेतकऱ्यांना एस्केप करून पाणी देणारा मी तालुक्याचा पहिला आमदार आहे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे आता हे आम्हाला काय सांगावं लागतं वाजायला लागलं सांगावं लागतं तुम्ही विसरू नये म्हणून विसरू नये म्हणून सांगावं लागतं मी शक्यतो मी माझी कामं कधी सांगत ती आवडत नाही काय विकासाचा चेहरा एका दिवसामध्ये होत नाही विकास हा एका दिवसामध्ये सांगून लोकांना कळत नाही किंवा उन्हा आपल्याला कल्पना असेल की ह्या पूर्वपट्ट्याला पूर्वीच्या कालखंडामध्ये रस्त्याचा काय वनवा होता गुंजळवाडीची काय अवस्था होती हे मी सांगायची गरज नाही दोन अडीच कोटीचा आम्ही असे कामं केले प्रत्येक छोटे छोटे गावांमध्ये पण ठीक आहे आता आपण ह्या होऊन गेलेल्या गोष्टी आहेत परंतु आपलं गाव चांगलं आहे गावची वज्र मोठ आहे आपल्या निवडणुका जरी झाल्या लोक नियुक्त ग्रामपंचायतच्या पण तरी तुम्ही ना नाही ठेवली आज दिनेश असेल आमचा बोडसट उद्योजक किंवा आमचा संजीव असेल किंवा आमचा सरपंच असेल ही सगळी मंडळी लवश असतील ही पुन्हा एका मांडवाखाली आली आणि आम्हाला हेच हवं आहे अण्णा सर्वांनी निवडणुका जरूर लढा पण एका मांडवाखाली या आता आमच्यानं सुद्धा महायुती महाविकास आघाडी सगळ्यांनी निवडणूक लढल्या पाहिजे पण सगळ्यांनी उद्या एका छत्रछाया खाली आलं पाहिजे कुठलंही भांडण कुठलाही तंटा कुठलाही बखेडा आपल्या तालुक्याची संस्कृती फार उंच आहे ती संस्कृती आपण सगळे मंडळी घेऊन चाललोय आणि खूप आदर आहे तुषार शेट्टी प्रचंड आदर आहे ते माझे पहिले मी त्यांचा व्यापारी आणि मित्र आहे पहिल्यापासून आणि आमच्या वडिलांचे मित्र आहेत माऊली शेटचे आणि आम्ही एकत्र कारभार केलेले अनेक वर्ष आणि शंतराव जर काय बोलत सर्वांचे नेते त्यामुळं राजकारण येईल आणि राजकारण जाईल माझ्या मित्रांनो पण विसंगती होता कामा नये तुरा यांच्यात चांगला आहे कारण हे कलेचं क्षेत्र आहे पण ते आपल्याच चांगला नाही आपण सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊया विकास करायचा म्हणला तर तो शासकीय लागेल तेवढा करू पण मात्र धनगर बाबा आपल्याला आहे ना धनगर बाबा त्याला सोळा लाखाचा संभा मंडप स्वतःच्या खिशातला मांडणारा मी पहिला पाठ्य आहे हे सुद्धा मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे हे सोपं नाही पण हे होऊन गेलं आपल्या हातातून करता आलं मला संधी मिळत याच्यापेक्षा अजूनही जास्त करून टाकेल पण संधी यायची फक्त वाट पाहतोय पण आपल्या सर्वांना तमाम माझ्या यात्रेकरून माझ्या ग्रामस्थांना आपल्या सर्वांच्या वतीने आणि खरं तर काहीच तालुक्यामध्ये राजकीय मांडत नाही आमच्या युती आघाडी आणि सर्व पक्षांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज